तुम्ही पाहिलं असेल जे रक्षाबंधन आहे, आज रक्षासूत्र बहीण भावाला बांधते, प्रतिकात्मक आहे. असं हे सनातन धर्मामध्ये या धाग्याला अनन्यसाधारण महत्व आहे. या सूत्राच्या माध्यमातून आमचं जे ज्ञान आहे या ज्ञानाचा वारसा आम्ही सगळ्यांनी पुढे चालवायला पाहिजे, ते हे सूत्र आहे. आम्ही देवा तू पाव म्हणणे आणि उगी राहण्यातले लोक नाहीये. आम्ही ज्ञान ग्रहण केलं पाहिजे. आमच्या ऋषीमुनींनी जे शिकवण आम्हाला दिलेली आहे, जसं पोटा पाण्याची विद्या आपण सगळे ग्रहण करता आणि मग आपल्याला डिग्र्यामुळे नोकऱ्या मिळतात, तसं हे धर्माचं एक गोष्ट जी आहे, देवाला नमस्कार करणे, ईश्वराबद्दलची गोष्ट जी आहे ती या श्रावणी विधीमध्ये सांगितलेली आहे. आणि महत्त्वाचा विषय आजच्या या श्रावणीमध्ये हा असतो की हा निसर्ग जो आहे या निसर्गाला सांभाळणं या श्रावणी विधीमध्ये सांगितलेलं आहे. नदींना सांभाळणे, नदी स्वच्छ ठेवणे, सागर स्वच्छ ठेवणे, हे विषय जे आहेत ते या सगळ्या श्रावणी विधीमध्ये आलेले आहेत. तर असा हा पुरातन काळापासून चालत आलेला विधी आजही पर्यंत तपोभूमीवरती या सगळ्या हिंदू समाजाला घेऊन साजरा होतो. आजही तो तसा झालेला आहे. हजारोंच्या संख्येने तुम्ही पाहिलं असेल की लोक जे आहेत हिंदू एकत्रित झालेले आहेत. असेच हिंदू समाजाने एकत्रित राहावं आणि भविष्यात येणाऱ्या हरेक गोष्टीसाठी आपण सामना करण्यासाठी तयार राहावं, कारण देश सुरक्षित असेल तर सगळं सुरक्षित. म्हणून हिंदूंनी आपल्या देश समर्पणासाठी तयार राहावं. देशासाठी हे सगळे विधी जे आहेत ते आम्हाला एकत्रित करून बळ देतात, ईश्वराचे आशीर्वाद देतात. असा हा श्रावणी विधी आज या ठिकाणी संपन्न झाला. रक्षाबंधन, श्रावणी विधी, श्रावण महिना आणि एकंदरीत सगळ्या हिंदू धर्मीय लोकांना खूप खूप शुभेच्छा. देव बरे करो.
आज जे अत्याचार चालू आहे हिंदूंवर, प्रत्येक ठिकाणी गोव्यात आता रॅली काढतात लोक, त्या संदर्भात आपल्याला काय सांगायचं आहे?
बांगलादेशमध्ये किंवा अन्य देशांमध्ये आमची संख्या जी आहे, पाकिस्तानमध्ये असेल, उतरत चाललेली आहे. हे कारण काय, तर तिकडचे लोक जे आहेत ते आपल्या लोकांवरती अत्याचार करतात, त्यांना त्रास करतात. आमच्या देशामध्ये आमच्याकडचे अल्पसंख्याक जे आहे त्यांना वाटत पण नाही आपण अल्पसंख्याक, एवढे ते जास्त चांगल्या प्रकारे सुखी आहे. पण आपले लोक तिकडे जे अल्पसंख्याक आहेत हिंदू, त्यांची परिस्थिती संख्येवरून तुमच्या लक्षात येते ती किती त्रासात आहे. त्यामुळे त्यांच्यावर चाललेले अत्याचार, त्यांच्यावर बलात्कार होतात, त्यांची घरं सुरक्षित नाही, त्यांची देवळं सुरक्षित नाही. हा काय प्रकार आहे? एरवी लोक जे आहेत ते बोंब मारतात की सगळ्या मानवतेचा विषय डोक्यात घेतला पाहिजे, मानवता अडचणीत आहे आणि हिंदूंवरती हा अशा प्रकारचा विषय आलेला आहे. तर मग सगळे मोठे मोठे गर्जना करणारे लोक गेले कुठे? म्हणून हिंदूंच्या रक्षणासाठी आज गोमंतकामध्ये जेवढी लोकांमध्ये जागृतता आलेली आहे. याचं कारण आहे श्री राम मंदिर. रामाने सगळ्यांना जागृत केलेला आहे. आता हिंदू समाज एकत्रित झालेला आहे, तो आता तुटू शकत नाही. बरीच वर्षे जातीपातींनी आपला समाज तुटला, आता ते शक्य नाही. म्हणून हिंदू एकत्रित झालेले आहेत आणि ठिकठिकाणी तुम्हाला प्रदर्शनं दिसतात, निषेध यात्रा दिसतात. म्हणून बांगलादेशमध्ये जी हिंदूंवरती अत्याचार झाले ते निंदनीय आहे, त्यांचा निषेध आहे. आणि गोमंतकीय हिंदू समाज जागृत यासाठी आहे, तो आपल्या इकडच्या लोकांना सांगू इच्छितो, आम्ही जर गाफील राहिलो तर ही परिस्थिती इकडे यायला वेळ लागणार नाही. म्हणून आपण आपली मूठ जी आहे ती घट्ट करायची, आपण बलवान व्हायचं आणि आपल्या देशामध्ये सगळ्यांप्रती बरी भावना ठेवायची. पण जर अत्याचार झाला तर गप्प बसणे नाही, हे लक्षात ठेवलं पाहिजे. एवढ्यासाठी मी पुरस्कार करतो, म्हणजे सगळ्यांना सपोर्ट करतो, ज्यांनी ज्यांनी बांगलादेशमध्ये घडलेल्या अत्याचाराविरोधात गोमंतकामध्ये जेवढी जेवढी हिंदूंनी प्रदर्शनं केली, अभिमानास्पद गोष्ट आहे. आणि सरकारलाही आमची प्रार्थना आहे, भारत सरकारला, की आमच्या हिंदू बांधवांच्या रक्षणासाठी त्यांनी पावलं उचलवावे आणि हिंदू समाज जो आहे तो सुखी व्हावा. देव भले करो.
एकच प्रश्न शेवटचा की that means हिंदूने आता एका हातात शास्त्र आणि एका हातात शस्त्र घेण्याची वेळ आली आहे.
पहिली गोष्ट म्हणजे आताच अशी गोष्ट नाही आहे. शस्त्र आणि शास्त्र हे कायम आमच्या देवदेवतांना, ते फोटो तुम्ही पहा, रामाचा फोटो पहा, धनुष्यबाण आहे, शंकराच्या हातात त्रिशूळ आहे. आमचे देवदेवता जे आहेत ते असेच आहे. त्यामुळे आता धारण करायला पाहिजे असं नव्हे, ऑलरेडी आमच्याकडे ते आहे. फक्त प्रसंग आला तर वापरायची तयारी आमची असली पाहिजे, हा विषय आहे.
Thank you.